जय शिवराय मित्रांनो, तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. आज शनिवार आहे, आज चालू आहे योगासनाचा आमच्या शाळेमध्ये competition. म्हणजे आज गर्ल्सची आहे, उद्या बॉईजची आहे. आता सध्या मी योगाची माझी स्वतःची प्रॅक्टिस करतो आहे घरात, कारण की आर्यने आम्हाला सांगितलेलं की एक दिवस आधी प्रॅक्टिस करा, एक एकदाच करा प्रॅक्टिस फक्त, आणि मग रिलॅक्स करा बॉडीला, कारण की सगळे जे मसल्स टाईट झाले किंवा ज्या दुखत होत्या त्या सगळ्या रिलॅक्स झाल्या पाहिजेत ना, म्हणून आर्या बोलले की एकदाच प्रॅक्टिस करा. तर मी प्रॅक्टिस करायला घेतो आहे. आलो.
अरे हा, पिशवी दे ना मला.
काय आणाल काय पण माझ्यासाठी?
सफरचंद घेऊन येते.
दुसरं काय द्याल? काय आणाल काय?
सफरचंद आणते ना.
नाही नाही, काहीतरी खाऊ आणा ना चांगला.
खाऊ नाही, काही नाही.
आणा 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 चांगली मम्मी. काय चॉकलेट आण, एक बर्गर आणा बस, व्हेज बर्गर बस.
सॉरी. हा. ठीक आहे.
आम्ही आलो आहे हेल्थ सर्टिफिकेट घ्यायला डॉक्टरांकडं. जेवण वगैरे झालं सगळ्यांचं, TV चालू आहे तिथं. जरा बडीशेप खातोय. सॉरी, कुर्ता पैजामा आहे. त्या दिवशी आम्हाला घालायचा होता ना कार्यक्रमात, पण कार्यक्रम झाला नाही पावसामुळं. खरं तर पावसाचं तर काय बोलू मी पण. बघा पेपर कसं काय आला त्याच्यात?
हा कप्पा पण झाला रिकामा. आता पुढचा कप्पा. ही पैसे. ओके, हे झालं साफ. थांबा, आता मला कॉस्ट्युमसाठी एक पिशवी घेऊ द्या. पिशवी, कॉस्ट्युमसाठी पिशवी, महावीर युनिफॉर्म. ओके, हे असेच असे ठेवतो, ते लागणार आहे कारण की कधी ना कधी तर. उद्या मला प्रॅक्टिससाठी शॉर्ट्स जी आईने धुतली, मी धुतलेली आहे कपडे, पण आईने परत एकदा धुवून काढली, कारण की मी याच्यावरती एकदा वॉर्मअप आणि आसनं करून बघितलेली, त्यामुळे. ओके, ही माझी नॉर्मल रेग्युलर शॉर्ट्स जी मी नेहमी घालतो रोज रोज प्रॅक्टिसच्या वेळेस, ती आहे. तू चाल रे पुढं, तुला भीती कशाची. ओके, तर शॉर्ट्स हे असं का झालं रे देवा. सगळी कपडे नीट ठेवायचे असतात. हा कॉस्ट्यूम आमच्या, म्हणजे हा कॉस्ट्यूम आहे ना अक्षय आर्यनचा आहे. त्यांनी ह्याच्यावरती खूप सारे कॉम्पिटिशन्स जिंकलेत, त्याच्यामुळे ह्याच्यावरती आहे ना ह्या कॉस्ट्यूममध्ये एक वेगळीच वाईब आहे. वाईब सध्या ती छपरीमुळे बोलतात ना वाईब वाईब, तर सध्या मला पण बोलावणार आहे त्या ह्या कॉस्ट्यूममध्ये ना एक वेगळी वाईब आहे. आर्यनने मला सांगितलं, आर्यनने ह्या कॉस्ट्यूमवरती खूप सारे मेडल्स वगैरे किंवा खूप साऱ्या स्पर्धा जिंकल्या आहेत, त्याच्यामुळे या कॉस्ट्यूममध्ये एक वेगळी वाईब आहे जी मला competition जिंकवू शकते आणि माझी मेहनत. थांबा बाबा, सगळं नीट करू देत, नीट घडी करू देत यार. मेन कॉस्ट्यूम येतो माझा उद्याचा. घडी केल्यावर हा इतकुसाच होतोय. नीट झपून असं असं ठेवू देत, उद्या मॅचच्या टायमिंगला घालेन. थांबा, आता मेन गोष्ट राहिली काय माहिती का, नॅपकिन टॉवेल. खरं तर मला असं टॉवेल पाहिजे असं घाम पुसायला वगैरे, पण सध्या मी थोड्या वेळापुरता वापरणार आहे. ए, पडलं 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 पडलं. ओके, हो, ओके. तर मित्रांनो शोधाशोधी केली थोडीशी. थांबा, हे दोन रुमाल मला भेटलेत, हे दोन रुमाल हे, आणि थोडीशी शायनिंग मारायला हे इनर. मस्ती करतो, हे ठेवून जाईल, कारण की इनर घातलं की काय काय गोष्टी करायला त्रास होतात. जे काही एखादा आसन उचलायचं असेल त्याच्यामुळे इनरमुळं पण जमत नाही काही काही वेळेस, त्यामुळे मी असंच टाइमपास म्हणून हातात घालायला घेतलं आहे आता सध्यापुरतं.
असंच टाइमपास शायनिंग मारायला तुमच्यासमोर. लाईट जाणार आहे बहुतेक. ह्याची फ्लॅशलाईट चालू ठेवतो ऑलवेज ऑन. आधी मला ही सगळी वह्या पुस्तकं आणि सगळं आवरू देत आधी बेडवर.